आज या ठिकाणी सादलगाव येथील हे वयोवृद्ध आजोबा आहेत आणि हे या रस्त्यावरून सतत जात असताना या ठिकाणी जी त्यांनी घाण पाहिली, यापूर्वीचा जो कचरा दुर्गंधीयुक्त पाहिला आणि आज त्यांनी या ठिकाणी हे वातावरण रस्ता साफसफाई केल्यानंतरचे पाहिल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया ही खूप काही समाधानकारक आहे. म्हणजेच याची चर्चा बाहेरगावीसुद्धा होत आहे. आपल्याला काय वाटतं या कचरा साफसफाई केल्याबद्दल?
चांगलं वाटतं. ग्रामपंचायतीने, ग्रामपंचायत मांडवगण फराटा यांचा अभिनंदन.
यापूर्वी कसं दिसत होतं या ठिकाणी?
हे सगळं अस्वच्छ होतं.
दुर्गंधीयुक्त कचरा आपल्याला जाणवत होता का?
दुर्गंधी, कचरा, रस्ता नीट बारीक झाला होता काटेकुट्याने.
हां, अजून?
आता सुंदर दिसतं.
गवत, कचरा काय?
गवत, आता गवत नीट काय दिसत नाही.
याबद्दल आपल्याला काय वाटतं?
चांगलं वाटतं. ग्रामपंचायत अभिनंदन मानतो.
हे पहा, अशी खूप छान प्रतिक्रिया ह्या आजोबांनी आपल्याला दिलेली आहे. मांडवगण फराटा येथे रोज या रस्त्यावरून जाणारे येणारे जे आहेत किंवा कधी आठवड्यातून एकदा येणारी काही बाहेरगावची लोकही नागरिक आहेत आणि ते नागरिकही या केलेल्या साफसफाईबद्दल समाधान व्यक्त करत आहेत. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले.